स्वामींच्या हृदयापर्यंत आपली हाक जावी, आपले संकट त्यांच्यापर्यंत कसे पोचले जाईल, आपण ह्या संकटातून मुक्तता कशी मिळेल, आपल्या मार्गात आपण ही व्यथा स्वामी माऊलीपर्यंत पोहोचून आपण त्यातून कसे बाहेर पडेल ह्याची तुम्हाला प्रचिती पाहिजे असेल तर आपला व्हिडिओ पूर्ण पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला आज पाहू स्वामी सेवा कशी करायची, म्हणजे थोडक्यात स्वामी सेवा कशी करायची, त्याची प्रचिती आपल्यापर्यंत कशी मिळणार ही तुम्हाला थोडक्यातच सांगणार आहे. पहा, माळ जप रुद्राक्षाची माळ असावी, एक पेलाभर पाणी स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तिथे ठेवा, त्या पाण्याकडे एकाग्रता करून पहा. तुम्हाला माळ जप करायची आहे आणि तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ते पाणी सर्व घरातील लोकांना तीर्थ म्हणून द्यायचे किंवा आपल्या पिण्याच्या पाण्यात टाकावे. जसा जप कसा करावा तुम्हाला सांगते. जप करण्याआधी गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा आधी प्रार्थना करून मग तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती स्वामींना सांगा. एक वेळ तारक मंत्र म्हटला तरी चालेल, 11 वेळा म्हटला तरी चालेल. त्यानंतर फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची म्हणून महाराजांना त्रिवार मुजरा करा आणि जी काही व्यथा असेल ती माऊलींना तुम्ही आधी सांगितली असेल. निश्चितच तुम्ही जर सतत 11 सतत 21 दिवस जर असा प्रयत्न केला तर 101% तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. ह्या तारक मंत्राचे अमृत कसे तयार होते हे तुम्ही हा उपाय केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर अनुभव येईल तसा तुम्ही कमेंट करा, लाईक करा, आपला व्हिडिओ प्रत्येक सेवेकऱ्यापर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनवर क्लिक करा, जेणेकरून असे छोटे मोठे तोडगे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचले जातील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.